नमस्कार फ्रेंड्स, S S J education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, BARTI तर्फे I B P S तसेच एल आय सी, लिपिक इत्यादी स्पर्धा परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी एक तर जाहिरात आलेली आहे अकोला जिल्ह्यासाठी. तर बघा, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. ठीक आहे. तर I B P S, bank, railway, L I C आणि लिपिक वर्गीय किंवा इतर तशाच पदांच्या स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यामध्ये बघा, हे कोणासाठी आहे, तर हे BARTI तर्फे आहे एस सी स्टुडंटसाठी. ठीक आहे, अनुसूचित जातीमधील स्टुडंटसाठी. तर जी प्रशिक्षण संस्था आहे तर त्या संस्थेचं नाव बघा, बोधिसत्व फाउंडेशन अकोला. याचा पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर, काय अडचण असली त्या नंबरवरती कॉल करा तुम्ही. ईमेल I D आहे. एकूण जागा एकशे पन्नास आहे. ठीक आहे, तर एकशे पन्नास जागांसाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर याची पात्रता बघा, उमेदवार महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती प्रवर्गातील असावा. वयाची अट आहे अठरा ते चौतीस वर्ष. त्यानंतर बारावी उत्तीर्ण पाहिजे कमीत कमी, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी, दिव्यांगत्व असेल तर ते प्रमाणपत्र पाहिजे. आता विद्यार्थ्याची निवड कशी केली जाणार प्रशिक्षणासाठी? चाळणी परीक्षा घेतली जाईल, एक सी ई टी घेतली जाईल, त्यानुसार निवड केली जाईल. उत्पन्नाची मर्यादा आहे आठ लाखापर्यंत तुमचं इन्कम सर्टिफिकेट असावं. त्यानंतर चाळणी परीक्षेचे स्वरूप जे आहे, सिलेबस वगैरे काय असेल त्याचा, तर I B P S, L I C, railway, bank, लिपिक तशाच पद्धतीचं त्यांचा जो सिलेबस आहे तशाच त्यांची जशी परीक्षा होते तशीच ही चाळणी परीक्षा होणार आहे. रिझर्वेशन आहे याच्यामध्ये. त्यानंतर बघा, प्रशिक्षणाच्या अटी आणि शर्ती. आता हे जे आहे प्रशिक्षण हे आहे निशुल्क आहे, पण अनिवासी स्वरूपाचं असणार आहे, म्हणजे राहण्याची व्यवस्था तिथे नाही आहे. सहा महिने अनिवासी आहे, त्यासाठी तुम्हाला इथे स्टायपंड प्रोव्हाइड केलं जाणार. निवड झालेल्या पात्र प्रशिक्षणार्थींना पुस्तक संचाकरिता प्रति प्रशिक्षणार्थी पाच हजार रुपये तुम्हाला देण्यात येतील पुस्तके घेण्यासाठी. ठीक आहे, किंवा ते प्रोव्हाइड करतील तुम्हाला पुस्तकं. पात्र विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, प्रशिक्षणादरम्यान पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त तुम्हाला उपस्थिती ठेवायची आहे, तरच तुम्हाला ते स्टायपंडचा लाभ भेटेल. ठीक आहे. तर बघा, इथे स्टायपंडचा तर उल्लेख नाही, मी स्टायपंडचा उल्लेख केला आता, पण निवासाची व्यवस्था नाही आहे तिथे, त्यावेळेस स्टायपंड दिलं जातं. ह्याच्यामध्ये तसं काय मेन्शन हा आहे बघा, इथे बघा पुढं सहा हजार रुपये एवढं तुम्हाला स्टायपंड दिलं जाईल. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मेस आणि रूम रूमचा खर्च तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही भागवू शकता. ठीक आहे. पुस्तकासाठी पण पैसे एक्स्ट त्याचे सेपरेट देणार आहेत. तर ज्या उमेदवारांनी यापूर्वी BARTI M P S C राज्यसेवा असेल पूर्व प्रशिक्षण किंवा यू पी एस सी नागरिक सेवा आणि त्यानंतर पोलीस आणि मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण आणि बँक एल आय सी हीच यापूर्वी प्रशिक्षण घेतले असेल त्याची पुन्हा नव्याने त्यासाठी निवड केली जाणार नाही. यापूर्वी तुम्ही जर लाभ घेतला असेल तुम्ही आता परत लाभ घेऊ शकत नाही. ठीक आहे. फॉर्म भरण्यासाठी बघा लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करा आणि सतरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे. आता बघा लिंकवरती क्लिक केलं तर हे असं ओपन होतं आहे. काय थांबा, असं एक फॉर्म ओपन होईल, गुगल फॉर्म आहे. तर काय म्हणते, no longer accepting response. Okay, तर रिस्पॉन्स नाही म्हणते. आता पंधरा तारीख सतरा तारीख तर याची बाकी आहे. तर ते एक लिंक आहे, आपण बघूया ह्याच्यावरती ओपन होते का ते. बघा त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही, जे नंबर दिलेले आहेत त्यांच्याशी, कारण की सतरा तारीख अजून बाकी आहे, पण फॉर्मची लिंक एक्सपायर झाली असं सांगत आहे. किंवा मग हा जो ह्याच्यामध्ये जो क्यू आर कोड आहे तो तुम्ही स्कॅन करा, <clears throat> हे पहा अर्ज करण्यासाठी, आणि त्याच्यावर होते का ते बघा. तर दहा एप्रिलपासून अर्ज सुरू झाले आहेत, सतरा तारीख शेवटची आहे, आज पंधरा तारीख आहे. ठीक आहे. तर काय अडचण आली असले असली तुम्हाला तर BARTI ला कॉन्टॅक्ट करा किंवा ते जे दोन नंबर आहेत ना अकॅडमीचे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तसंच फ्रेंड्स, मागे जी सी ई टी झाली होती I B P S C E T नांदेडसाठी, त्याचा रिझल्ट आलेला आहे, रिझल्ट इथे टाकलेला आहे. आता जे विद्यार्थी तयारी करू इच्छितात या सी ई टीसाठी मागचे क्वेश्चन पेपर पाहू शकतात BARTI चे. इथे फाईल्समध्ये जर गेलं तुम्ही तर I B P S असं टाईप करा इथे, I B P S, ठीक आहे. आणि मागचे क्वेश्चन पेपर इथे बरेच अवेलेबल आहेत, तर तुम्हाला सफिशियंट क्वेश्चन पेपर आहेत तिथे. तर इथे टाकलं तुम्हाला ते क्वेश्चन पेपर सर्च होतील I B P S नावानं. तर क्वेश्चन पेपर ते हे पहा, इथे I B P S असं जर टाकलं का तर नांदेड, आताच नांदेड सी ई टीचा फॉर्म क्वेश्चन पेपर इथे टाकलेलं आहे बघा. त्यानंतर कोल्हापूरचा आहे, कोल्हापूर, गोंदिया, नंदुरबार, अकोला, लातूर एकच दिवशी पेपर झाला होता, सेम पेपर तो टाकलेला आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला झाला होता. आणि काही.